आपण पाहत आहात महा टाइम्स न्यूज, नवा काळ नव्या बातम्या. अक्कलकोट तालुक्यातील जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीतील मुगळी गणातील शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवार संगीता शिवानंद पाटील यांनी मतदारसंघात होम टू होम प्रचार करत भर दिला आहे. मुगळी गणातून शिवसेनेतर्फे संगीता पाटील यांना उमेदवारी देण्यात आली आहे. यावेळी संगीता पाटील यांनी मुगळी गणातील बोरुटी खुर्द, बोरुटी बुद्रुक, मुगळी, चिंचोळी मई, इब्रामपूर, रुद्देवाडी, बबलाद आदी गावांमध्ये होम टू होम प्रचार करत थेट मतदारांशी संवाद साधलाय. मुगळी गणातील उमेदवार संगीता पाटील यांनी विकासासाठी शिवसेनेला निवडून द्यावे असे आवाहन मतदारांना केले आहे.
मी संगीता शिवानंद पाटील, अक्कलकोट जिल्हा परिषद व पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक मुगळी पंचायत समिती गणातर्फे शिवसेना पक्षातर्फे निवडणूक लढवत आहे. माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे साहेब यांचे हात बळकट करण्यासाठी व जनतेची सेवा करण्यासाठी मतदान करून मला सेवा करण्याची संधी द्यावी ही माझी नम्र विनंती.
इब्रामपूरचे माजी सरपंच तथा दुधनी कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक शिवानंद पाटील यांनी माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांनी जनसेवेची संधी दिली आहे. आता मतदारांनी माझी पत्नी संगीता शिवानंद पाटील यांना प्रचंड बहुमताने विजय करावे असे आवाहन त्यांनी केले.
जिल्हा परिषद व पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीस अक्कलकोट जिल्हा परिषद सलगर जिल्हा परिषद गणातून शिवराजण्णा सिद्धाराम म्हेत्रे यांना उमेदवारी दिलेली आहेत आणि सल मुगळी पंचायत समिती गणाकडून सौ संगीता शिवानंद पाटील यांना उमेदवारी श्री माजी मंत्री सिद्धारामजी म्हेत्रे यांना आम्हाला तिकीट दिलेलं आहे. आमचं दहा वर्ष सिद्धाराम म्हेत्रे साहेबांच्या हाताखाली आम्ही सरपंच म्हणून काम केलेलं आहे. दोन हजार चौदा ते एकोणीसमध्ये सिद्धाराम म्हेत्रे साहेबांनी आमदार होते, त्यावेळेला आमच्या इब्रामपूरच्या गावाला भरघोस निधी देऊन त्यांनी विकासासाठी आम्हाला सरपंच संधी दिले होते. ते आमचं विकास कामे बघून त्यांनी आम्हाला मुगळी पंचायत समिती गणातून तुम्ही निवडणूक लढवा म्हणून आम्हाला संधी दिले. आम्ही आज होम टू होम रुद्देवाडी, बोरुटी खुर्द, बोरुटी बुद्रुक, आंदेवाडी आणि मुगळी सर्व होम टू होम आज प्रचार कर करून आलो आहोत आणि आम्हाला भरघोस मताने वर शिवराजांना म्हेत्रे साहेबांना एक धनुष्यबाणाला मतदान द्यायचं आहे आणि खाली एक धनुष्यबाणाला मतदान देऊन भरघोस मताने विजय करावा ही नम्र विनंती आहे.
या प्रसंगी राजशेखर पाटील, महांतेश नरोने, बंडप्पा कौलगी, शिवपुत्र सालेगाव, रेवणसिद्ध बबलाद, दामाजीपंत बोकडे, प्रदीप लवटे, महबूब शेख, धनंजय यादवाड, शरणप्पा बिराजदार, चनबसप्पा बिराजदार, बेबी बिराजदार, जयश्री कुंभार, अर्चना पाटील, ताराबाई सुतार, रुद्देवाडीचे ग्रामपंचायत सदस्य सिद्धाराम जमादार, श्रीदेवी अंबण्णा कोतली, सरोबाई कोळी, ग्रामपंचायत सदस्य यल्लम्मा नरोने, संगोगी ब येथील शिवानंद लिंबाळ आदी उपस्थित होते.